नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. जसं की माहिती आहे तुम्हाला, नवरात्री खूप जवळ येते आणि नवरात्र म्हटलं की हा रंगांचा उत्सव असतो. नऊ दिवस वेगळे वेगळे रंग असतात आणि ह्या नऊ दिवसामध्ये प्रत्येक लेडीज प्रत्येक दिवशी नवीन नवीन लुक करत असते. तर ते लुक क्रिएट करण्यासाठी आपल्याला लागतात ड्रेसेस किंवा साडीज किंवा लेहंगा चोली आणि ह्या म्हणजे चार चांद लावते ती असते ज्वेलरी. तर ज्वेलरी आपल्याकडे इतकी काही नऊ दिवस पुरेल एवढी ज्वेलरी नसते, तर त्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहे खूप सुंदर सुंदर सिंपल पण खूप सुंदर अशा लेहंगा चोली, ज्या की रेंटने आहेत आणि त्याचसोबत तुम्हाला ज्वेलरीसुद्धा मिळणार आहे. तर जे पण माझा ब्लॉग बघत असतील, जे पण नाशिकमधले असतील, त्यांनी माझ्या स्टोअरला व्हिजिट करा. तर चला बघूया आपण आज नवरात्रीची ज्वेलरी. खूप सुंदर सुंदर असे छोट्या मुलींचे ब्रेसलेट आहेत, तुम्ही बघू शकता. छान छान असं रिंग्सचं कलेक्शन आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर तुम्हाला मिळणार आहेत असे छान छान इयरिंग्स. याच्यात खूप साऱ्या व्हरायटी आहेत. हे सुद्धा तुम्हाला रेंटने मिळून जातील. ज्वेलरीचा सगळा कॉम्बो येईल, त्याच्यात सगळं तुम्हाला मिळणार आहे. जर तुम्हाला फक्त ड्रेस घ्यायचा आहे तर तुम्ही फक्त ड्रेस घेऊ शकता आणि तुम्हाला फक्त ज्वेलरी घ्यायची आहे तर ती पण तुम्ही घेऊ शकता. मी हे फक्त सॅम्पल दाखवते, तुम्हाला जर अजून व्हरायटी बघायची असेल तर तुम्ही शॉपला व्हिजिट करा. तर अशा ह्या छान छान इयरिंग्स आहेत आणि ह्याचसोबत तुम्हाला नेकलेस सेटसुद्धा मिळणार आहे. तर चला बघूया आपण नेकलेस सेट.
तर अशा प्रकारे तुम्हाला नेकलेसेस मिळणार आहेत. आणि जर तुमच्यासोबत कुणी तुमची छोटी मुलगी असेल, छोटी बहीण असेल जी खूप हेवी ज्वेलरी नाही हँडल करू शकत, अशांसाठी आपण खूपशा छोट्या छोट्या ज्वेलरीजसुद्धा अवेलेबल करून दिलेल्या आहेत. तर चला आता बघूया आपण बँगल्स किंवा कडा सेट ह्या प्रकारे असणार आहे. चला आपण ओपन करूया. खूप सुंदर सुंदर डिझाईन याच्यामध्ये अवेलेबल आहेत. तर उशीर करू नका, नाहीतर बुक होऊन जातील. ह्या प्रकारे तुम्हाला वेगळ्या वेगळ्या डिझाईन्स याच्यात अवेलेबल होऊन जाणार आहेत. आणि ड्रेस सोबत तुम्हाला ज्वेलरी मिळणार आहे, तो एक कॉम्बो वेगळा असणार आहे. फक्त ड्रेससाठी वेगळा आणि फक्त ज्वेलरीसाठी वेगळा. आता आपण बघूया छान छान असे कमरपट्टे, खूप सुंदर आहेत आणि टू इन वन आहेत. मेन म्हणजे तुम्ही नेकलेस म्हणून सुद्धा यूज करू शकता असे आहेत. तर आता वेळ आहे कमरपट्टा, जो की टू इन वन आहे. तुम्ही नुसता नेकलेस म्हणून सुद्धा यूज करू शकता. हा बघा किती सुंदर कमरपट्टा आहे. तो असा नेकलेस म्हणून सुद्धा तुम्ही यूज करू शकता आणि कमरपट्टा म्हणून सुद्धा यूज करू शकता. खूप सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत, तुम्ही बघू शकताय. मी एक एक पीस ओपन करून दाखवते म्हणजे तुम्हाला आयडिया येईल किती सुंदर आहे. ह्या प्रकारे असणार आहे. तर व्लॉग कसा वाटला ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर स्टोअरला व्हिजिट करा. इंस्टाग्रामला आपलं पेज आहे रोवी फॅशन स्टुडिओ म्हणून, तिथून तुम्हाला ॲड्रेससुद्धा मिळून जाईल. तर व्हिजिट करायला नक्की विसरू नका आणि माझ्या पेजला फॉलो करायला विसरू नका. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.